अटल सेतूवर रविवारी पहिला अपघात झालाय. अपघातात एका कारचं नियंत्रण सुटलं आणि कार दुभाजकाला धडकली आणि नव्याने बांधलेल्या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर रविवारी कोसळली. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर झालेल्या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला. रविवारी दुपारी तीन वाजता पूल वाहतुकीसाठी खुला केल्यानंतर हा अपघात झाला. हे वाहन मुंबईकडे जात असताना हा अपघात झाला. पुलावर उरणच्या दिशेने बारा किलोमीटर अंतरावर चालकाचं वाहनावर नियंत्रण सुटल्यानं वाहन पुलाच्या दुभाजकावर आदळले. ही कार एक महिला चालवत होती. कारमध्ये एक माणूस आणि एक मूल प्रवास करत होते. यावेळी अपघातस्थळी तातडीने मदत पोहोचवण्यात आली. यात दोन जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर आज समोर आला आहे.